आज खर तर गोपीनाथ गडावर दर्शनाला उमेदवारी मिळाल्यानंतर पहिल्यांदा बीड पर्यंत भरपूर लोकांनी अडवून खूप स्वागत केल्यामुळं आणि बापच्या रस्त्याने आले आणि मी माझे भाऊ आणि जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांना सांगितलं होत की मी तुमच्या घरी येणार आहे आमच्या काकूंचे आशीर्वाद घेण्यासाठी अण्णांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि तुम्हाला विनंती करण्यासाठी तुम्ही राष्ट्रवादीचे प्रमुख आहात आणि तुम्ही पालकमंत्री आहात तुम्ही आमच्या कामाला मदत करा कारण सगळ्यांना जर मी मागितलं आणि आपल्याच घरात ग्रही धरलं तर बरं दिसणार नाही आणि म्हणून मी जाणार मला सांगितलं मी गोपीनाथ गालावरच येणार आहे तर गोपीनाथ गेलावर भाऊ आलाय पालकमंत्र्याला भेटायला मी त्यांच्या घरात जाणार आणि खासदार आणि पालकमंत्री माझ्या स्वागताला किती हेवी उमेदवार आहे मी करता। की दिवस ताईंना उमेदवारही मिळाल्यानंतर त्यांचं स्वागत खरं तर मी जिल्ह्याच्या बॉर्डर वरतीच करायला सांगितलं त्यांनीच सांगितलं पालकमंत्री आहे त्यामुळं तू घरी थांब मी घरी येणार शेवटी घरातला मी आज नाही आजपर्यंत आणि घरातला मोठा म्हणून नाही मनाचं मोठेपण पण दाखवावं लागतं म्हणून आजच्या या भावनिक दिवशी आणि भावनिक स्वागतावर कसलाही प्रोटोकॉल आणि पालकमंत्री पदाचा विषय नाही माझ्या बहिणीला उमेदवारी मिळाली आहे तिचं स्वागत करायला मोठा भाऊ म्हणून मी असलं आणि अभूतपूर्व स्वागत या पट्टीला वागव कारण लोकप्रतिनिधी सुद्धा मी आहे त्यामुळे तिने घरी यायच्या अगोदर मी तिची भेट घ्यावी तिचं स्वागत करावं आणि